बच्चू कडूंनी काय केलं? जो माणूस स्वतः चिल्लर आहे, स्वतः त्यांनी कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व केलं नाही, तो आरोप करते महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांवर, आरोपासोबत आरोप करते तर करते, कापून टाकण्याची भाषा करते. हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदाराला, कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाला पटण्यासारखं नाही आहे. कारण बच्चू कडूच्या नखूंपासून तर केसापर्यंत मी त्याला ओळखतो. त्याचा एकच नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा त्यांनी आंदोलन केले, टोळ्या केल्या, जेव्हा जेव्हा त्यांनी उमेदवार कुठे उभे केले तिथे 1000-500 जेही उमेदवार त्यांचे मतं घेतले, त्या ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराकडनं पैसे घेऊनच त्यांनी उमेदवार उभे केले. आज जेवढे MLCचे इलेक्शन झाले, प्रत्येक MLCच्या इलेक्शनमध्ये मतदान करायचे सुद्धा बच्चू कडू पैसे घेतले. आज तुम्ही जर पाहिलं, नवनीत राणा जिल्ह्यात उभा होता तेव्हा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मांडवली करायचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी कुठला व्यवहार करायचा प्रयत्न केला, पण तो आम्ही हाणून काढला, कारण की आम्हाला लोकशाहीवर विश्वास होता, आम्ही कुठला व्यवहार केला नाही. पण अनेक असे, आणि त्याच्यानंतर मला असं वाटते की तो शेतकऱ्यासाठी आवाज उचलला पाहिजे, शेतकऱ्याचे मुद्दे मांडले पाहिजे, पण ते प्रामाणिकतेनं असलं पाहिजे. काहीतरी मिळवासाठी जर शेतकऱ्याचं नाव घेत असेल तर हा रवी राणा कधीच सहन करणार नाही. 4-4 वेळा शेतकऱ्यांनी जेलामध्ये गेलो, किडनी डॅमेज झाली, अनेकदा जेलामध्ये राहून दिवाळी, आज दिवाळी आहे, दिवाळीसारख्या सणात सुद्धा मी 4-4 दिवस जेलामध्ये राहिलो, शेतकरी जेलामध्ये होते. आणि ह्या काय गोष्टी करते शेतकऱ्यांच्या? आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भाला, महाराष्ट्राला काही चांगलं कर्तृत्व केलं, काम केलं, डेव्हलपमेंट केलं, म्हणून मुख्यमंत्र्यासारखे लोक सोडून भाजपमध्ये गेले ना. आज नवनीत राणा भाजपमध्ये आहे. आज देशाचे पंतप्रधान मोदींचं नेतृत्व स्वीकारून या देशाला पुढे नेण्याचं काम जे देशाच्या पंतप्रधानांनी केलं, राज्याला पुढे नेण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून केलं, त्यांचं नेतृत्व स्वीकारून त्या भाजपमध्ये गेला. काय वाईट आहे? एका घरामध्ये 4-4 पक्ष आहे. आज लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपल्या विचाराचा पक्ष, आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचा पक्ष, नेतृत्व स्वीकार करून ते जातात.
तुम्ही अपक्ष आहात, स्वाभिमानामध्ये आहात, अभि भाजपमध्ये, त्यामुळे तुम्हाला स्वाभिमानच नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा तुम्ही भाजपचे चापलूसी करता असा त्यांनी आरोप तुमच्यावर केला.
असं आहे, मी माझ्या पक्षामध्ये आहे. माझ्या पक्षामध्ये मी कुठल्याही कोणाची तिकीट आजपर्यंत घेतली नाही, कुठल्या पक्षात गेलो नाही. माझ्या पक्षावर मी लढतो, माझ्या पक्षावर मला जनता आशीर्वाद देते, निवडून येते. पण हा स्वतः उद्धव ठाकरे असताना त्यांच्यासोबत मंत्री होता, पालकमंत्री होते.
एकनाथ शिंदे असताना मंत्री होते, पालकमंत्री होते, देवेंद्र फडणवीसांसोबत सुद्धा सोबत पाठिंबा देऊन होते, काँग्रेस त्यांना काँग्रेससोबत होता. और प्रत्येक ठिकाणी हा व्यक्ती जेव्हा जेव्हा सरकार होती तेव्हा तेव्हा यांनी मलिदा खाण्याचं काम केलं. याच्या कुठे नीतिमत्ता आहे? याची कुठे नीतिमत्ता आहे? आज त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं की जेव्हा जेव्हा MLCचे इलेक्शन राहिले, राज्यसभेचे राहिले, तेव्हा मलिदा खाल्ला. तर ज्या व्यक्तीची काही नीतिमत्ताच नाही आहे त्यांनी नीतिमत्ताच्या गोष्टी करू नये. मी स्वाभिमानमध्ये आहे, नवनीत राणा भाजपमध्ये आहे, एक जग जाहीर आहे, कोणा लपून नाही आहे.